नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बारावीचा रिझल्ट कसा बघायचा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली असेल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती येणार आहात. तर मित्रांनो, 5 मे दिनांक रोजी 1 वाजता रिझल्ट हा लागणार आहे. तर रिझल्ट बघण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमचा रोल नंबर आणि आईचे नाव हे तुम्हाला लागणार आहे. इथे तुम्ही तुमचा रोल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर आईचे नाव इथे टाकायचे आहे. तुम्ही पहिले 3 कॅपिटलमध्ये अक्षरसुद्धा टाकू शकता आणि व्ह्यू रिझल्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा रिझल्ट हा पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लाईव्ह रिझल्ट हा पाहायचा आहे. आणि अशाच प्रकारच्या ॲडमिशनच्या सर्व अपडेटसाठी कोणते ॲडमिशन केव्हा सुरू होणार, त्याचा अर्ज कसा भरायचा, त्यासाठी डॉक्युमेंट कोणते लागतील याची जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सर्वच ॲडमिशनची डेमो व्हिडिओ, त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतील याची माहिती ही आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.